मग त्यानंतर मला वाटतं एकलव्य आता परत एक केला तुम्ही शूटिंग.
हां, मी आता एकलव्य नावाचा सिनेमा मकरंद देशपांडे आहेत त्याच्यामध्ये, तोही एक वेगळा आणि युनिक सब्जेक्ट आहे, तोही मी वेगळा सब्जेक्ट केला आहे, कारण शक्यतो मी वेगवेगळे सब्जेक्ट करतो.
बरोबर. अच्छा. हो, हो. नाही, मुळात तुम्ही लेखक आहात, म्हणजे लेखकाला माहिती आहे की सिनेमा तुम्ही कुठलाही विषय घेणार नाही. पण लेखक म्हणून तुम्ही कुठले कुठले सिनेमे केलेत किंवा आता नक्की काय चाललंय काम?
माझे लेखक म्हणून माझे बरेच सिनेमे आहेत. म्हणजे दणक्यावर दणका
हो.
जो सिनेमा होता, प्रचंड सुपरहिट कॉमेडी सिनेमा आहे, तो मीच लिहिलेला कथा पटकथा संवाद, कांचन नायकांनी डिरेक्ट केलेला सिनेमा आहे.
सुपरहिट. हां, हां.
त्याच्यानंतर आता एक डाव भूताचा सिनेमा, माझे म्हणजे रांगाने बरेच सिनेमे आहेत.
हां, हां, हां.
धर्मरक्षक संभाजी महाराज सिनेमा माझाच आहे, ताराराणी सिनेमा माझाच आहे, चाय गरम बिस्कुट नरम माझाच आहे, पोस्टर बॉईज सेकंड पार्टचं आता जे लिखाण झालं ते माझंच आहे.
बरोबर आहे.
मी व्हरायटीचे सिनेमे लिहिले. आता कोल्हापूरला जो शूट झाला सॅटर्डे नाईट, तो सिनेमा माझाच आहे.
हां.
मी आता हिंदी सिनेमा लिहितोय, मी तेलुगू सिनेमा, म्हणजे मला तेलुगू भाषा येत नाही पण माझे तिकडे असिस्टंट आहे, ते तेलुगू सिनेमाही मी करतोय, मी वेबसिरीजही करतोय.
अरे वाह! बरं.
म्हणजे माझे जवळपास सिनेमे नाही म्हणलं तर 30-35 सिनेमे झालेत माझे.
नाही, बरोबर आहे. म्हणजे सिनेमा तुम्ही लिहिलेत, म्हणजे मला मालिका लिहिल्यात बऱ्याचशा तुम्ही.
हो.
मालिका असतील, जाहिराती असतील, नाटक असतील. आता वेगवेगळे लेखन असतं. म्हणजे ॲक्चुअली हे वेगवेगळे माध्यम आहेत. पण ते तुम्ही लेखक म्हणून कसं स्वीकारता किंवा कशी जबाबदारी तुम्हाला असते ती नक्की?
हो हो. हां, हा खरंच मुद्द्याचा प्रश्न आहे आणि याच्यामध्ये मी म्हणजे जे माझ्या फील्डमधले जे कोणी आहेत मी त्यांना कानाला हात धरून सांगतो.
<chuckles> हां.
मुळात संदीप, आपला गोंधळ काय होतो ना कलावंतांचा, जे या फील्डमध्ये येत आहेत, मुळात ना हे तीन माध्यमं वेगळे आहेत, तीन चार माध्यमं, म्हणजे एक नाटक, दुसरं मालिका, तिसरं जाहिरात आणि चौथं सिनेमा.
हं. हं. हं, हं, हं. हं. बरोबर. हो.
भले हिची जातकुळी एकच असली, गोंधळ काय असतो, जातकुळी एक म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल मी ढोबळ माने बीडचं आहे म्हणून मी एक उदाहरण देतो तुम्हाला.
हं, हं, हं.
ढोबळ मानाने मी जर वर्गवारी कर म्हणलं तर मी ढोबळ मानाने वर्गवारी कशी करेल? नाटक म्हणजे दूध आहे, मालिका म्हणजे दही आहे, लोणी म्हणजे जाहिरात आहे आणि तूप म्हणजे सिनेमा आहे.
हं. हो. बरोबर.
हे सगळं एकच आहे. बघ, चारी याच्यामध्ये स्क्रिप्ट असते, आर्टिस्ट असतात, दिग्दर्शन असतं, अभिनय असतो, कॅमेरा असतो.
सगळं आहे.
लोकांना हा गोंधळ कळत नाही.
हं.
नाटक ही जिवंत कला आहे, ज्यामध्ये तुम्ही आहे तेवढेच दिसतात आणि सिनेमात लार्जर दॅन आहे त्याच्यापेक्षा तुम्ही मोठे दिसतायत.
हं, हं. बरोबर.
तर माध्यमं तिन्ही वेगवेगळे आहेत. तुम्ही जर मालिकामध्ये, नाटकामध्ये ए इकडे एवढं ओव्हर ऍक्टिंग करतायत का, तर शेवटच्या प्रेक्षकाला तुझा हात ते एक्सप्रेशन कळले पाहिजेत.
बरोबर आहे.
मालिका छोटा कॅमेरा आहे, क्लोज जास्त हे करतात, ते म्हणतात ए इकडे हे चालणार नाही तर ए इकडे एवढं चालणार, ए इकडे कॅमेराच बाहेर जाणार आणि सिनेमात इकडे.
हं, हं. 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 बरोबर.
तर हे नटनी हे फरक ऍक्टिंग मधला कळला पाहिजे ना.
बरोबर आहे. हां.
तसं लिखाणात सुद्धा आहे.
हं.
नाटक काय आहे? भावनाप्रधान आहे, तिथं शब्दांना जास्त महत्व आहे, संवादाला जास्त महत्व आहे.
बरोबर.
मालिकामध्ये रटाळपणा जास्त, म्हणजे एक लग्न जरी असलं ना, आपण ते कुठली तरी मालिका होती म्हणजे ते 13-14 महिने झाले तरी डिलिव्हरी व्हायना, कारण ते मुळात त्याचं पिंड असतोय.
हो.
नाटक हे लेखकाचं माध्यम आहे, मालिका हे निर्मात्याचं माध्यम आहे आणि सिनेमा हे दिग्दर्शकाचं माध्यम आहे.
बरोबर आहे. हं.
या तीन माध्यमांचा विचार केला तर निर्मात्याला त्याचा फायदा येतो, तो ताणीत राहतो विषय.
बरोबर. हं, हं. हं.
नाटक शब्द तो तो शब्द प्रभुत्वाचं माध्यम आहे आणि सिनेमा हा कॅमेरा दिग्दर्शकाचं माध्यम आहे. त्याच्यामुळं लिखाण करताना ना, एक फॉर एक्झाम्पल सांगतो तुला की एखादा असा सीन आहे की पाऊस पडतोय आणि नवरा बायकोला म्हणलाय की मी आल्यावर भजे कर, वातावरण छान आहे. एक तुम्ही निर्माते म्हणून मला लाईन दिली.
बरोबर आहे.
नाटकातला लेखक कसा लिहिणार?
हं.
फॉर एक्झाम्पल नाटकातला लेखक, अरे वा, ढगांचा आवाज, कडकडाट छान, तुला आठवतं की मी तुला पाहायला आलो होतो? ती म्हणणार हो. त्याचं आता काय, असाच पाऊस पडत होता, अशीच संध्याकाळ होती आणि मग मी बसलो होतो आणि अचानक थांबलो आणि वळलो तो पाहतो तर काय, भज्याचा घमघमाट सगळीकडे पसरला होता.
बरोबर. हं.
अच्छा, मग असं सांगा ना की भजे कर म्हणून, इकडनं गोलगोल फिरून मला काय करतायत, बरं कर बरं.
हां.
आता एक झालं, हे झालं शाब्दिक. नाटकाचा लेखक हे लिहिणार, मालिकाचा लेखक कुठून सुरू करणार?
बरोबर.
दरवाजा उघडतो, पिठाचं दळण घेऊन एक बाई चालली, सायकलवाला आला, धपकन धडकली, फुटली पडली का डाळ माझी, आता हे येणार, ह्यांना भजे पाहिजे होते. मग गिरणीवाला येणार, गिरणीवाला म्हणणार काय झालं वहिनी, काय करायला लागले तुम्ही? अहो बघा ना, आता हे येणार, ह्यांनी भजे करायला सांगितले होते, आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि इथं तर हे असं असं ना, आता काय, बरं ठीक आहे मी देतो पीठ. मग हे जाणार, तिथून ते घेणार, मग नवरा येणार, अगं खाली पायऱ्यावर जिन्यात बघितलं वास नाही आला भज्याचा, काय सांगू तुम्हाला, घरात आले, तेल टाकलं मी आणि गॅसच गेला. मग ते सिलेंडरवाल्याला फोन करणार आणि 2-3 आठवडे यांची काही भजे तळल्याच जाणार. आता सिनेमावाला कसं लिहिणार आहे हे? ब्लॉक इकडनं लागलेला आहे, चार्ज होतो कॅमेरा, भिंत आहे, एक खिडकी आहे, खिडकीवर पावसाचं पाणी पडतंय, तो आतनं हात पुसणार, त्याचा चेहरा दिसणार आणि खटकन चार्ज होणार काय, तर त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने दिसणार, माहिती आहे मला तुम्हाला आज काय पाहिजे होतं, वा संपलं.
हं. हं. झालं.
आता बघा गोष्टी त्याच आहेत, घटना त्याच आहेत.
हं.
मग लिखाण करताना तुम्ही जर स्किटवाल्याकडून पिक्चर करून घेता ना, नाटकवाल्याकडून पिक्चर लिहून घेता ना, पुन्हा तुम्ही म्हणता ना की पिक्चर लयच लेंदी झालाय, पिक्चर लयच लबलब झालाय, बडबड झालाय.
बरोबर. बरोबर.
सिनेमा हे घटनात्मक माध्यम आहे.
हं.
जर बोलण्या संवादाला जास्त महत्व जर राहिलं असतं सिनेमामध्ये, हे बघा मोठे मोठे लोक काय म्हणतात, कॅमेरा ज्या ठिकाणी बोलणं बंद करतो तिथून संवादाची उत्पत्ती होते.
हं.
ही सिनेमाची व्याख्या आहे ना.
बरोबर.
मग सिनेमामध्ये संवाद लब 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 अहो कानं फुटून जातील ना हो सर.
हो. हो.
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये घटना दिसणं या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून निर्मात्यांनी कधीही तो प्लॉट लिहिणारा जो आहे, ती जमीन जी आहे, जे लिखाण जे आहे, ते त्यांनी योग्य माणसाकडून लिहून घ्या ना.
बरोबर आहे.
सिनेमा हे वेगळं क्षेत्र आहे, ते टेक्निकल क्षेत्र आहे. टेक्निकल लोकांकडून तुम्ही सिनेमा लिहून घ्या ना. त्याला स्पीड असते, घटना असतात आणि लेखकाला सगळ्या तंत्राचं नॉलेज पाहिजे. उगं मी काही लिहिले आणि ते करायचं कसं तेही कळलं पाहिजे ना.
बरोबर. <chuckles>
त्याच्यामुळं निर्मात्यांना माझी कळकळीची विनंती राहील की ज्याला सिनेमा लिहिता येतो त्यांच्याकडून सिनेमा लिहून घ्या.
हं, हं, हं.
आणि हे डिफरन्स आहे ना, तर हा डिफरन्स प्रत्येकाला खरंच कळला पाहिजे.
बरोबर आहे.
नाही तर एकांकिका लिहिणारा मालिका लिहायला लागतो तर नाही जमणार, मालिका लिहायला सिनेमा लिहितो तर मग नाही जमणार.
हां.
कारण पहिलं प्रोडक्ट तुम्हाला लिखाणापासून सुरू करावं लागेल संदीप सर.
बरोबर.
लिखाण जर तुमचं ते मुळात मराठी पिक्चर काय झालं त्याच्यात अडकून पडलाय कथेमध्ये, अरे त्यांची गोष्ट लय चांगली.
हं, हं, हं.
जर ती टेक्निकली रायटिंग झाली तर तो दिग्दर्शक टेक्निकली शूट करेल, आर्ट डिरेक्टर त्याला टेक्निकली देईल, हा ना, बॅकग्राऊंडवाला त्याला टेक्निकली म्युझिक देईल.
बरोबर आहे.
जर ते रायटिंगच तुमचं टेक्निकली नसेल तर मग सगळंच गोंधळत चालतं ना.
हो, हो.
मग गृहीत धरणं सुरू होतं. मग निर्माता म्हणतो माझा सिनेमाचं काहून असं झालं, आता त्याला कुठं सांगावं.